नमस्कार, मी सारिका हिंदुराव kanva's Kitchen Marathi चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण इथे करणार आहोत मटकीची उसळ. त्यासाठी मी इथे मोड आलेली मटकी घेतली आणि त्यामध्येच मी शेंगदाणेसुद्धा टाकणार आहे. हे शेंगदाणे मी 4 ते 5 तास आधी भिजत ठेवले होते, म्हणजे मटकीसोबत ते व्यवस्थित असे शिजले जातात. तुम्ही ह्यामध्ये बटाटासुद्धा वापरू शकता, पण मटकीच्या उसळमध्ये भिजवून घेतलेले शेंगदाणे छान लागतात. इथे मी तेल गरम करत ठेवले, त्यामध्येच टाकते मोहरी आणि जिरा, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि आलं मी इथे ठेचून टाकले. इथे पेस्ट न वापरता आलं लसूण तुम्ही इथे ठेचून वापरा. त्याचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत आपण हे परतून घेऊया. फ्रेश असा कढीपत्ता, 4 ते 5 मिरची. आता इथे तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण मटकीची उसळ ही तिखट चांगली लागते. त्यामध्ये आता आपण 2 बारीक कापून घेतलेले कांदे टाकूयात आणि कांदा मऊ होईपर्यंत व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. कांदा मऊ झाल्यानंतर त्यामध्ये एक बारीक कापून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊयात. कांदा टोमॅटो मऊ झाल्याच्यानंतर तेल सुटल्यानंतर त्यामध्ये आपण हळद, धना हळद, लाल तिखट, आता मी इथे मिरचीसुद्धा वापरली आणि इथे आपण घरगुती मसालासुद्धा वापरणार आहोत. अर्धा छोटा चमचा हिंग, 1 छोटा चमचा गरम मसाला आणि किचन किंग मसाला. आता किचन किंग मसाला वापरल्यामुळे आपल्या भाजीला चव छान येते. तुम्ही मटकीच्या उसळमध्ये किचन किंग मसाला नक्की वापरून बघा, भाजीची टेस्ट वरच्या लेवललाच जाते. आता तुम्ही हे व्यवस्थित असं मिक्स करून एकजीव करून तेल सुटेपर्यंत हे सगळे मसाले व्यवस्थित असे परतून घ्या. जेवढा वेळ आपण हे मसाले व्यवस्थित असे परतून घेऊ तेवढी भाजी आपली चवीला चांगली होते. त्यानंतर आपण त्यामध्ये भिजवून घेतलेली मटकी टाकून घेऊन व्यवस्थित अशी परतून घ्यायची. 2 ते 3 मिनिटं ही मटकी व्यवस्थित अशी परतून घ्यायची. मस्त असा सुगंधसुद्धा सुटलेला आहे. चवीपुरता मीठ टाकून मिक्स करायचं आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. आणि मटकी शिजवण्यासाठी पाणी टाकताना आपल्याला मटकी बुडेल एवढ्यापर्यंतच पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी आपल्याला इथे नाही टाकायचं. मी इथे शेंगदाण्याचा कूटसुद्धा वापरू शकता. 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकला तर सुद्धा भाजी ही चवीला चांगली होते. आता आपण याचा झाकण लावून फक्त 2 शिट्ट्या करून घेणार आहोत. तुम्ही इथे बघा, आपल्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि इथे आपली मटकीसुद्धा व्यवस्थित अशी शिजलेली आहे. जर आपल्या ह्यामध्ये पाणी राहिलं असेल तर तुम्ही कुकरचा झाकण न लावता 5 मिनिटं गॅसवर तो पाणी आटू द्यात. आणि जर आपली भाजी जास्त मॅच झाली तर ही चवीला अजिबात चांगली लागत नाही. भरपूर अशी वरतून कोथिंबीर. इथे तुम्ही बघा, मस्त अशी मटकीची उसळ आपली तयार झालेली आहे. मटकीच्या उसळमध्ये किचन किंग मसाला नक्की वापरून बघा. आणि जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करा.